नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज सर्व जणांना सर्वात महत्त्वाचा टॉपिक सोळा सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नीट यू जी Counselling प्रोसेसमधील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजेच M B B S B D एसच्या ऑल इंडिया कोटा एम सी सीच्या तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगचा आज संध्याकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंतचा सर्वात शेवटचा दिवस आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटामध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे अशा विद्यार्थी या फेरीमध्ये चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंग करता करता येत आहे. बऱ्याच वेळा याच्या अगोदरच्या टॉपिकमध्ये खूप साऱ्या गोष्टी आपल्याला सांगण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये म्हणजे काही कॉलेजमध्ये सीट्स भरपूर वाढून आलेले आहेत. त्यामध्ये काल पण एक नोटिफिकेशन आलेलं आहे, त्यामध्ये सिद्धार्था Medical कॉलेज तुमकूर या ठिकाणी सुद्धा डीम्डचे पन्नास सीट्स एम बी बी एसचे वाढून आलेले आहेत. खूप सारे सीट्स वाढून आल्यामुळे हा राऊंड रेंगाळत चालला होता. कदाचित आज संध्याकाळी पर्यंत चॉईस फिलिंग होईल आणि याचा रिझल्ट मात्र उद्या सतरा ऑक्टोबर म्हणजेच अठरा ऑक्टोबरला, एक दिवसच फक्त गॅप आहे, अठरा ऑक्टोबरला आपला रिझल्ट लागेल. एकोणीस पासून ते अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला तिसऱ्या राऊंडचं चॉईस संपूर्ण प्रोसेस संपणार आहे. आपल्या सर्वांना हा एक रिमाइंडरसाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. M C C all India कोट्याच्या ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही आणि चॉईस फिलिंग केलेले नाही असे विद्यार्थी आणखी सुद्धा चॉईस फिलिंग आणि रजिस्ट्रेशन करू शकतात. चॉईस लॉकिंग करण्याची आवश्यकता नाही, कारण ऑल इंडियाला ऑटो लॉक असतं. चॉईस लॉकिंग करायचे असेल तरी पण तुम्ही करू शकता. एकंदरीत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन हा लास्ट रिमाइंडर कॉल आपल्यासाठी होता. आपण सर्वजण जाऊन ऑल इंडिया कोट्याच्या एम सी सीमध्ये चॉईस फिलिंग करून घ्या, एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.